आज सोशल मीडियावर एक विचित्र शांतता आहे, पण या शांततेखाली प्रचंड आवाज दबलेला आहे. हा आवाज कोणा एका पक्षाचा नाही, कोणा एका नेत्याचा नाही, तर हजारो सामान्य लोकांचा आहे. एक कमेंटमध्ये कोणी म्हणतं हा अपघातच नाही, तर हजारो सामान्य लोकांचा आहे. एक कमेंटमध्ये कोणी म्हणतं हा अपघातच नाही, तर दुसरीकडे कोणी विचारतं जर अपघात असेल तर इतके विसंगती का? कोणी थेट कारस्थानाचा संशय व्यक्त करतं, कोणी म्हणतं तपास करणाऱ्यावर विश्वास ठेवायचा कसा, तर कोणी दुःखाने म्हणतं माणूस गेल्यावर त्याचं काम कळतं. आणि या सगळ्या प्रतिक्रियांमधून एकच गोष्ट स्पष्ट होते की लोकांना फक्त निष्कर्ष नकोय, लोकांना प्रतिक्रिया हवी. काही जण विचारतात, विमानात सहा जण होते म्हणतात, मग पाच मृतदेह कसे? विमानतळासारख्या ठिकाणी सीसीटीव्ही नसेल असं कसं होऊ शकतं? ब्लॅक बॉक्सचा डेटा उघड व्हायला इतका वेळ लागू शकतो? काही वस्तू जळाल्या नाहीत, काही कागद शाबूत राहिले. हे प्रश्न चुकीचे आहेत का? लोक म्हणतात आम्ही न्यायालय नाही, पण आम्ही आंधळी नाही. ते दिसतं, ते ऐकू येतं, त्यावर प्रश्न पडणं साहजिक आहे. काही कमेंट राजकीय संतापातून आलेले आहेत, काही इतिहासाच्या आठवणी जाग्या करतात, तर काही भीती व्यक्त करतात. सत्य बाहेर येणारच नाही का? लोक असंही म्हणतात की तपासणीची मागणी करणाऱ्यांना संशयाच्या नजरेने पाहिलं जातं आणि हा संशय अधिक वाढवला जातो. जर सगळं स्पष्ट असेल तर लोकांसमोर सगळं मांडायला भीती का? लोक विचारतात, प्रश्न विचारणं गुन्हा कधीपासून ठरलं? या सगळ्यात एक गोष्ट सतत जाणवते, लोकांचा राग व्यक्तीवर कमी आणि व्यवस्थेवर जास्त आहे. कारण ही घटना फक्त एका नेत्याबद्दल नाही, तर उद्या कोणाबाबतही करू शकते ही भीती आहे. म्हणूनच कोणी म्हणतं आज जो उद्या आपण, कोणी शांतपणे सांगत निष्पक्षपणे चौकशी झाली पाहिजे, बस इतकंच. आज महाराष्ट्र रस्त्यावर, दुकानात, घरात एकच चर्चा सुरू आहे, घातपात. पण या प्रश्नाचं उत्तर सोशल मीडियावर नाही, ते तथ्यामध्ये आहे. जोपर्यंत तथ्य लोकांसमोर येत नाही तोपर्यंत अशा घटना या शंका आणि भावनेवर थांबणार नाहीत. तर कारण लोकशाहीत विश्वास भाषणानं नाही तर सातत्याने टिकतो. आणि आज लोक एक गोष्ट मागतायत, नाव नाही, गोष्ट नाही, तर स्पष्ट, निर्भीड आणि पारदर्शक सत्य हवं.